नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण नाशिक जिल्ह्यात निफाड तालुक्यामध्ये शिवडी या गावी आलो असून आपण निखील शिरसागर यांच्या प्लॉटवर आलेलो आहे. हा प्लॉट टमॅटोचा आर्यमान व्हरायटी असून लागवड करून 20-21 दिवस झालेले आणि त्यांनी नेमाशक्ती हे प्रॉडक्ट वापरलेलं आहे. तर त्याचे रिझल्ट कसे आले आपण निखिल भाऊकून ऐकूया. सर, तुमचं नाव, मोबाईल नंबर?
नमस्कार, माझे नाव निखिल भगीरथ क्षीरसागर, राहणार शिवडी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. मोबाईल नंबर 8208737206.
तुम्ही नेमाशक्ती हे प्रॉडक्ट वापरल्यानंतर कितव्या दिवशी वापरलं आणि तुम्हाला रिझल्ट काय काय जाणवले?
आपण हे नेमाशक्ती हे प्रॉडक्ट एक 13व्या म्हणजे 12-13व्या दिवशी वापरलेलं आहे. तर आपण ते वापरल्यानंतर प्लॉटमध्ये कुठे नाग आळी नाही जाणवली किंवा इतर ज्या किडींचा प्रादुर्भाव आहे तो पण जाणवलेला नाही आहे आणि मुळीची डेव्हलपमेंट वगैरे सर्व गोष्टीमध्ये फरक जाणवला.
म्हणजे नेमाशक्तीचा वापर केल्यानंतर तुम्ही एकरी 1 किलो वापरलं.
हो, एकरी 1 किलो वापरलेलं.
1 किलो वापरल्यानंतर कुठल्याही प्रकारची नागाळी नाही, थ्रिप्स नाही, व्हाईट रूट व्यवस्थित डेव्हलप आहे आणि फुटवा पण चांगलेला आहे.
हो. नाही. नाही, काहीच नाही. डेव्हलपमेंट. हो हो.
आणि याच्यामुळे तुमचा बऱ्याचशा कीटकनाशकवरचा खर्च किती कमी झाला?
आता तसं म्हणायला गेलं तर या प्लॉटला फक्त एकच कीटकनाशकचा स्प्रे झालेला आहे. आजपर्यंतचे जे चार स्प्रे झाले त्याच्यात बुरशीनाशकच होते आणि एक फक्त कीटकनाशक वापरलेले आहे. बाकी मग कुठे प्रादुर्भाव वाटले नाही, त्याच्यामुळं स्प्रे करायची वेळच नाही आलेली अशी परिस्थिती.
म्हणजे कीटकनाशकचा खर्च नेमाशक्ती वापरल्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये वाचला आहे.
नेमश वाचला.
आणि 21व्या दिवसामध्ये तुमचा एकच नेमाशक्ती स्प्रे गेला आणि ड्रिपनी दिलेलं आहे, त्याचे रिपोर्ट तुम्हाला आत्तापर्यंत दिसत आहे.
हो, हो.
आपण बघू शकता प्लॉट, कुठल्याही प्रकारची नागाळी, कुठल्याही प्रकारचं कीड, कुठल्याही प्रकारचं थ्रिप्स प्लॉटवरती दिसत नाही. अतिशय सुंदर प्लॉट आहे आणि निफाड तालुक्यामधल्या शेतकऱ्यांनी प्लॉटला एकदा अवश्य भेट द्या. प्लॉट बघण्यासारखा आहे, नियोजन पण आज अतिशय सुंदर आहे. तर सर, नेमाशक्तीबद्दल तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू शकता?
अतिशय चांगले प्रॉडक्ट आहे, आपण जरूर वापरले पाहिजे. रिझल्ट पण एक नंबर आहे, जेणेकरून आपला इतर कीटकनाशकांचा खर्च पण कमी होतो आणि चांगलं प्रॉडक्ट आहे.
1 किलो नेमाशक्ती 4 लिटर पाण्यामध्ये 15 ते 20 मिनटं भिजवणे, काडकेनं ढवळून घेणे आणि ज्या खाली गठुळ्या राहतील त्या हलक्या हाताने फोडून घ्या. कुठल्याही फडक्याने गाळवू नका, फुटबॉलला फडकं लावू नका, कारण की त्याच्यामध्ये लाईव्ह EPN आहे, जिवंत एक कीड आहे. हे कीड समोरच्या किडीच्या विष्ठेचा वास घेऊन त्याच्या शरीरात प्रवेश करतं आणि तिची पूर्ण पिढी नष्ट करतं. त्याच्यामुळं कुठल्याही फडक्याचा वापर न करता, कुठल्याही केमिकलच्या टाकीत न टाकता व्यवस्थित ड्रिपनी द्या. ड्रिपनी दिल्यानंतर 2 दिवस आधी 2 दिवस नंतर कुठलीही NPK grade देऊ नका.
अतिशय सुंदर रिझल्ट येतात. नियोजनबद्ध आणि कंपनीनं जे नियम दिले त्या पद्धतीने जर वापर केला तर कुठलाही प्रॉब्लेम येत नाही.